नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या कोराडी येथील निवासस्थानी श्री गणरायांचे आगमन झाले. त्यांनी सहकुटुंब श्रींची प्रतिष्ठापना व पूजन केले. श्री गणेशाचे आगमन सर्वांच्या जीवनात आनंद, सुखाचे नवे पर्व घेऊन येवो, अशी प्रार्थना करताना श्री गणेश चतुर्थी आणि श्री गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. ते शुभेच्छा देताना म्हणाले की, महाराष्ट्रात गणेशोत्सवाला सामाजिक ऐक्याची व समाज प्रबोधनाची, राष्ट्रभक्तीची, गौरवशाली ऐतिहासिक परंपरा आहे. ही परंपरा पुढे नेताना नागरिकांनी समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन गणेशोत्सव साजरा करावा. यंदाचा गणेशोत्सव हा महाराष्ट्रातील माता, भगिनी व युवाशक्तीसाठी महत्त्वाचा आहे. निसर्गाची काळजी घेत पर्यावरणपूरक उत्सव साजरा करावा. सर्वांना गणेश चतुर्थी व गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह पत्नी ज्योती, मुलगा संकेत, स्नुषा अनुष्का, नातीन काव्या, मुलगी पायल, जावई लोकेश आष्टनकर, नातू अधिराज व अविराज यांच्यासह संपूर्ण कुटुंबीय उपस्थित होते.